नमस्कार, आपण पाहत आहात LOKNYAY NEWS live. आज आपल्यासोबत आहेत जे कष्टकरी कामगारांचे नेते काशीनाथजी नखाते. ज्या हातगाडी पथारी आहे शहरामध्ये त्यांच्यावर कारवाई होत होती आणि त्या कारवाईवर स्थगिती आणण्यासाठी त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली, त्यांच्या याला यश आलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर स्टे दिलेला आहे आणि हातगाडी पथारीवर पिंपरी चिंचवड शहरात आता कारवाई करता येणार नाही. त्यांनी याआधीही हायकोर्टामध्ये 3 वर्ष या घटनेवर स्टे घेतला होता, त्यांनाही त्यात यश आलं होतं. आता त्यांचं हे सर्वात यश मोठं मानलं जाते. सर, काय सांगाल या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबाबत?
भारतीय संविधानाचं 19 जे कलम आहे ते स्वयंरोजगाराचा आपल्याला अधिकार देतं आणि ते स्वयंरोजगाराच्या अधिकारामध्ये कुठलाही गैरमार्ग, खून, दरोडे, चोऱ्या अशा प्रकारचा गैरमार्ग न करता आपलं कुटुंबियाचा उदरनिर्वाह करण्यासाठी संविधानिक मार्ग म्हणून पथारी हातगाडी स्टॉलच्या माध्यमातून आपला आणि आपल्या कुटुंबियाचा उदरनिर्वाह हा वर्ग करत असतो. परंतु यांच्यावरती नेहमीच वारंवार अनेक वेळा वेगवेगळ्या कारणाने कारवाई, दंडुकेशाही, दादागिरी अशा प्रकारची होत होती. आम्ही महाराष्ट्र राज्यात लढलो, मुंबईला लढलो, दिल्लीत लढलो आणि सन 2014 मध्ये त्यांच्यासाठी कायदा झाला. त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही राज्यभर फिरत आहोत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये सुमारे 30,000 विक्रेते आहेत. त्यातले 19,792 लोकांची नोंद सर्वेक्षणामध्ये झाली. त्या लोकांच्या बाबतीमध्ये कारवाई करू नये यासाठी आम्ही अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु संबंधित क्षेत्रीय अधिकारी हे ऐकत नव्हते. स्मार्ट सिटी असेल, अर्बन स्ट्रीट असेल, पिंक सिटी असेल, अशा गोंडस नावाखाली या गोरगरिबाला विस्थापन करण्याचं काम अनेक वेळा झालं आणि त्याला विरोध म्हणून आम्ही रस्त्यावरची लढाई केली, आंदोलने केली. परंतु पर्याय म्हणून आम्ही न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने काल अशा पद्धतीचा निर्णय दिला की 19,792 लोकांचा समावेश करून त्यांच्यासाठी झोन निश्चिती सर्टिफिकेट आणि हे नियोजन त्यांना समावेश करा कायद्यान्वये आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये. मला वाटतंय हा जो निकाल आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये असेल, परंतु पूर्ण महाराष्ट्रासाठी, देशातल्या सर्व विक्रेत्यासाठी अत्यंत महत्वाचा हा निर्णय आहे. माननीय न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करीत आहोत. आमची लढाई रस्त्यावरील आणि न्यायालयीन भविष्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात सुरूच राहील.
सर, हे जे हातगाडी पथारी यांना लायसन देण्यासाठी पण काही दिवसापूर्वी फॉर्म भरून घेतले होते, त्यांच्या संदर्भात काय अपडेट आहे सध्या?
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे सर, तुम्ही सुद्धा पत्रकार म्हणून काम करत आहात. 2022 मध्ये सर्वेक्षण झालं, 23, 24, 2 वर्ष 2.5 वर्ष झाले.
एवढं त्यांची लिस्ट बनवायला का 25,000 का 2 लाख का 4 लाख विक्रेते आहेत, 20,000 लोकांची यादी बनवायला लागतच काय? तर एवढा कालावधी लावला म्हणजे आमचं सर्टिफिकेट जे असतं ते 5 वर्षाचं असतं, त्यातले 2 वर्ष घालवले. मग माननीय आयुक्त शेखर सिंह यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांचा कालावधी आम्ही वाढवून घेतला. मग आता ते 24 ते 29 असा 5 वर्षाचा कालावधी होतोय. म्हणण्याचं एकच आहे की गोरगरिबांच्या योजनाकडे महानगरपालिकेचं पूर्ण दुर्लक्ष होतं, ते होऊ नये. ह्या शहराच्या विकासामध्ये आमचंही योगदान आहे, त्यांना त्यांच्या हक्काचं मिळावं. तर त्या लायसन्ससाठी किंवा फेरीवाला प्रमाणपत्र ज्याला आपण म्हणतो त्यासाठी 1400 रुपये शुल्क आकारली, त्याला 4-5 महिने झाले. आणि मग कुणाला तर ठराविक लोकांना द्यायचं, बाकीच्याला द्यायचं नाही. मग आपण वाटप कधी करणार? मग 3-4 वर्ष तर ते वाटप करण्यात झाले. म्हणजे एक ठराविक कार्यकाल ठरवून कार्यबद्ध पद्धतीने हे प्रमाणपत्र वाटप झालं पाहिजे आणि तेवढ्या दिवसात नाही झालं तर ते क्षेत्रीय अधिकाऱ्यावर ऍक्शन झाली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका आयुक्तांनी घ्यावी आणि हॉकर झोनची अंमलबजावणी, पथ विक्रेत्याचं नियोजन ताबडतोब व्हावे.
आता लेटेस्ट तुम्ही आयुक्तांना भेटलात का त्या सर्टिफिकेट संदर्भात? कधी देणार काही तसं नवीन अपडेट आहे का?
त्याबद्दल मागच्या महिन्यामध्ये आमची भेट झाली होती, त्यानंतरच त्यांनी सर्व क्षेत्रीय कार्यालय वाटपाचं सांगितलं, परंतु परत आता मध्यंतरी थांबवण्यात आलेला आहे. म्हणजे ऊन सावल्यांचा खेळ परत महापालिकेत सुरू झालेला आहे. आमचे विक्रेते दारोदारी भटकत आहेत, 8 प्रभागामध्ये जातात येतात, कुणाला देतो म्हणतात, कुणाला परवा म्हणतात, कुणाला महिन्याला. हे अत्यंत चुकीचं आहे. जर पुढच्या 8-15 दिवसात वाटप नाही झालं तर आम्ही क्षेत्रीय कार्यालयात सुद्धा प्रमाणपत्रासाठी लवकरात लवकर आंदोलन करणार आहोत.
सर, आता नुकतीच निवडणूक झाली, शहर पत्रकार हा पथ विक्रेता समिती, त्यामध्ये सरांचे जे पॅनलचे सदस्य आहेत बहुमतानं निवडून आलेले आहेत.
पथ विक्रेता
पण आज जर सर ती समिती निवडली, त्यांचं आता काय अपडेट आहे, काय काम करतायत, त्यांना पालिकेला काही सुविधा आहेत का, काय म्हणजे सध्या स्टेटस आहे?
ती समिती हीच अंतिम आहे आणि त्या समितीच्या माध्यमातूनच शहरातील पथ विक्रेत्यांचे नियोजन कल्याण त्याच्या माध्यमातून होणार आहे. आम्ही आमची समिती, आमच्या सर्वसामान्य विक्रेत्यांनी आम्हाला पूर्ण भरभरून आमच्या ओंजळीत मत दिलं. त्याचा पहिला रिझल्ट आमचा असा झालेला आहे की आम्ही फेरीवाला प्रमाणपत्र वाटप सुरू केलेलं आहे. दुसरं, महाराष्ट्र राज्यातील सर पहिली महानगरपालिका आहे की 2025-26च्या आगामी अर्थसंकल्पामध्ये 10 कोटी रुपयाची हॉकर झोन आणि त्यांच्या कल्याणासाठी तरतूद केलेली. मला महाराष्ट्र राज्यातून अनेक ठिकाणातून फोन आले आणि त्यांनी म्हटले की याबद्दल आपलं अभिनंदन केलं. माननीय आयुक्त साहेब त्या पद्धतीनं चांगलं त्यांच्या मनामध्ये आहे, परंतु सिस्टीम थोडं गती देण्याची गरज आहे. तर ह्या कमिटीच्या माध्यमातून आम्ही पुढच्या कालावधीमध्ये हॉकर्सचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम नक्कीच करू.
नुकताच त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टात निर्णय लागलेला आहे. शहरामध्ये जे हातगाडी पथारी गोरगरीब पोट भरत असतात, त्यांना धास्ती असायची की अतिक्रमणवाले येऊन कारवाई करतील. आता कुठेतरी त्यांना स्थगिती मिळालेली आहे, त्यांना खूप मोठा सहकार्य होणार आहे. त्यांनी जो लढा लढला त्याला यश मिळालेलं आहे. सर, तुम्ही हा निर्णय हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच नव्हे तर बाकीच्या महानगरपालिकेला सुद्धा याचा आदर्श घ्यावा लागणार आहे आणि त्या निर्णयाचा रेफरन्स दिला जाईल.
अगदी अगदी बरोबर. हो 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 100%.
हा इतिहास आहे.
बरोबर.
पण आता जे भरपूर जे आपले हातगाडी पथारी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? आता ते खूप घाबरलेल्या परिस्थितीत होते की आपल्या हातगाडी पथारीवर कारवाई होईल, त्यांना संदेश काय द्याल?
नाही, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की पोलीस प्रशासन, महानगरपालिका आणि हॉकर्स आणि आमच्या संघटना हॉकर्सच्या, हे एकत्रित मिळून आपल्याला सर काम करावं लागेल. म्हणजे कोर्टाची ऑर्डर आहे म्हणून आमच्याकडून गैरवर्तन होणार आणि त्याचं आम्ही समर्थन करणार याच्यातले आम्ही नाही. म्हणजे रस्त्याला आडकाठी होऊ नये, रस्त्याच्या कडेला आपला व्यवसाय झाला पाहिजे, आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये, या प्रकारची भूमिका त्यांनी सगळ्यांनी घ्यावी. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर संघटना म्हणून आम्ही अहोरात्र आपल्या सोबत आपल्या संघर्षामध्ये आहोत. फक्त अशा प्रकारची कारवाई कोणी करत असेल तर आपण आज आम्ही जल्लोष केला सर, खूप मोठ्या प्रमाणात हलगी, ढोल, ताशे, गुलाल उधळून जल्लोष केला. तर त्यावेळेला आम्ही अनेक लोकांकडे या न्यायालयीन प्रतीचं आम्ही दिलेलं आहे, आमचे अध्यक्ष, शाखा अध्यक्ष त्यांना, तर ते दाखवून आपण संबंधित अतिक्रमण निरीक्षकाला बोलावे आणि आपली कारवाई थांबवून घ्यावी, एवढीच विनंती आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.